नमस्ते.
नमस्ते.
बरं, नाव काय तुझं?
सोनाली दिनेश गोसावी.
हां, कुठून आली तू?
संगमनेर.
नेमकं काय त्रास होता तुला?
मला पाय दुखायचे, पायाची शीर दुखत होती आणि इथले सांधे दुखत होते.
ओके ओके. आणि कधीपासून होतं?
5-6 महिने झाले.
आता याच्यावरती मग किती डॉक्टरांना दाखवलं आधी आमच्याकडे यायच्या आधी?
खूप डॉक्टरांनी दाखवलं, पुण्याला पण ट्रीटमेंट घेतली होती.
ओके, मग काही फरक?
नाही.
काहीच नाही फरक.
नाही.
ठीक आहे. याच्यावर भरपूर गोळ्या खाल्ल्या पण असतील.
हो, खूप गोळ्या खाल्ल्या.
आता आमच्याकडे आल्यानंतर किती फरक जाणवतो? आणि 2-3 दिवसात
5 दिवसाचा फरक पडला.
बऱ्यापैकी फरक पडतो.
हो.
आता झालं काय होतं, तुझ्या मानेमध्ये C4 5 6 मध्ये गॅप होतो आणि कमरामध्ये L4 5 L5 मध्ये गॅप. दोन ठिकाणी वरची खाली सरकली, त्याच्यात गादी असते ती बरीच बाहेर आली, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, हाताला होतं. तसं तिथून ब्लड कमरामध्ये L4 5 L5 मध्ये गॅप होता, तिथून पण ब्लड सर्क्युलेशन पायाला होतं, म्हणून कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असा प्रकार व्हायचा. तसंच मानेपासून ब्रेनचं ब्लड सर्क्युलेशन खाली दावा झाल्यामुळे अर्ध डोकं दुखणं, छाती दुखणं, पाठ दुखणं, हात दुखणं, हाताला मुंग्या येणं, याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. पण बरेच डॉक्टरांना MRI केल्याशिवाय समजत नाही. हेच मी तुम्हाला बिना MRI करता सांगितलं किंवा दाखवलं काय काय होतं. आणि याच्यावर किती रिपोर्ट काढले तर समजत या गोष्टी समजत नाही. पण याला जर तुम्ही नियमात राहिले, हा आजार परमनंटली बरा. नियम जर तोडले, कितीही दवाखाना केला उपयोग नाही. पण याच्यावर तुम्ही सर्जन डॉक्टर, बोन स्पेशलिस्टकडे गेले, कितीही गोळ्या खाल्ल्या, हा आजार मेडिसिनने बरा होत नाही, होऊ शकत नाही. छाती ठोकून सांगतो. याचं जर मेडिसिनने तुम्ही बाहेर ट्रीटमेंट करून जर इलाज करायचा प्रयत्न केला तर परमनंटली नाही होत, टेम्पररी फक्त फरक जाणवतो. पण बरेच डॉक्टर काय त्याच्यावर मेडिसिन देतात, महिना टू महिने ट्रीटमेंट चालूच राहते, त्याच्यावर रिपोर्ट काढा, हे काढा, जसं की तुम्हाला अनुभव आला असेल. पण तसेच बरेच पेशंटचा हाच प्रकार चालतो, ट्रीटमेंटवर ट्रीटमेंट चालते, त्याच्यावर मेडिसिन खाता, पेनकिलर खाता, पण काय उपयोग होत नाही. याला म्हणतं आता हे जर तुम्ही मी सांगितलेल्या नियमात राहिले तर परत आजार हा परमनंटली बरा होतो. याला नियम आहे, उशा जास्त घेणं बंद, मान मोडणं बंद, मानेला झटका देणं बंद, तसंच प्रमाणापेक्षा जास्त वाकून वजन उचलणं बंद, कमरेला झटका बसेल असं काही करणं बंद, थोडे दिवस आंबट, वातड, गॅस होईल, ॲसिड होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खायचे. या गोष्टी मरेपर्यंत लक्षात ठेवा. नाही लक्षात राहिलं तर हा मी रेकॉर्डिंग करून ते हे नंतर बघायचं, समजलं? बाकी त्रास होणार नाही माझ्या नियमात राहिल्यानंतर, माझी गॅरंटी. पण नाही नियमात राहिले परत त्रास महिन्याच्या आत होईल ही पण माझी गॅरंटी. ठीक आहे.
किती वर्ष झाले? 7 वर्ष झाली.
हां, कशाला या त्रास होतो एवढा?
हा.
बापरे, 9 वर्ष.
ते तुम्ही मागं सांगितलं नाही का, 7 7 आधी ते ब्लड दिलं, मग काय झालं, आमचं झालं, काय चौथं झालं, असंच करता करता आत्ताशी ते निदान झालं.
हां हां हां, निदान झालं, पण डेट आली ना माझ्याकडे.
नाही, ते तर दुखणार नाही, मी आज दुखूनच झालं.
हां हां, बरोबर.
आता थोडा फरक आहे.
पाय माझे आत्ता आत्ता दुखायले.
ओके ओके, असं आहे का? ठीक आहे,
आता ती काय आता ते विचित्र.
बरोबर, ठीक आहे.
रिलॅक्स. इकडे रिलॅक्स. ग्राउंड झोपायचं, माझ्याकडे जाऊन पुढच्या झोपायचं. करायचं, एन्जॉय करायचं. खालचा पाय स्ट्रेट, बॅकचा सेम डायरेक्शन. पाय इकडे, डोकं इकडे, पूर्ण पाय माझ्याकडे करायचं. पाय इकडे, डोकं इकडे.
फक्त कमरेला लावायचं, नंतर मानेला लावायचं. हीट आहे, हीट आहे, हीट आहे.
धुणं बिणं नको ते धुवायला लावू त्याला, म्हणा मशीन चालू करून घे आणि मशीन मध्ये धुवून जाईल. हा का? पण मग आहेच ना, मग मशीन तर काय कामाची तुमच्या.